नमस्कार मंडळी, मी मनोज गुरव यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. आज आम्ही लाव असेच वाघोटण तरीवरती फिरवू का फेरफटका टाइमपास म्हणून. तर आज तुमका मी चिंगळाचा पॉईंट पण दाखवणार आहे व्हिडिओमध्ये आणि वाघोटण तर पण दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की शेवट पण बघा. आम्ही आता वाघोटण तरीवर लाव आणि इकडे बोट हा वाघोटणात जाऊ. आम्ही इकडे आहोत, तिकडे नाणार गावा आणि पलीकडे मोठा सॉरी वाघोटण आणि इकडे सौंदाळा आणि इकडे वाघोटणचा बेट पण आहे. तर आम्ही असे दिला होता फिरोसाठी वाघोटण तरीवरती. बोरीने ना ही अशी वाघोटण तर हा. इकडे चिंगळाचे पॉईंट आहेत ते बघू जाऊया. आणि इकडे वाघोटण तर हा. वारं भरपूर सुटलो आणि पाऊस पण पडता बारीक बारीक हा. आता आपण चिंगळाचं पॉईंट बघूसाठी इथं कोळंबी भेटतात. गावठी भाषेत चिंगळा बोलतोय मी, पण हे याच्यात मोठे मोठे कोळंबी असतात. हे असे पॉईंट आहेत, जवळजवळ पाच सहा पॉईंट आहेत आणि या साईडला पण आहेत, पण त्याच्यात ते बंद आहेत.
पावसामुळे बंद केली.
आता त्याच्यात भेटणार नाही, पाऊस चालू झाला की. मोठी चिंगळा असतात, एक्सपोर्ट करतात.
हम्म.
ते बंद आहेत पॉईंट. आणि इकडे पण जरा बघूया काय भेटतं आपला, तर कसा काय कसं आता सगळा. वारं भरपूर सुटलेला, पाऊस पडत वाटतं आज. पावसाळ्यात घरी जाऊया. हे ह्यो पहिलो पॉईंट हा, जवळजवळ पाच सहा पॉईंट आहेत.
हे पण बंदच आता, पाऊस पडलो त्यामुळे बंद ठेवले वाटतात. कोण दिसत नाही इकडे. पाच आहेत, पाच पॉईंट आहेत. कोण नाही रे इकडे, बंद आहे सगळा. पहिल्याच्या तर कोळंबी पकडायची, आता बंद आहे वाटतंय, तर कोणच नाही. ते उपयोग चांगलाच हा. हैसून खाना घालू. बघ एवढे मोठे आहेत ते पॉईंट. मित्रांनो, आता आम्ही लाव दुसऱ्या पॉईंटात. पहिल्या तिकडे गेलो तरी कायच बुक भेटलं नाही आमका, ते पॉईंट बंद होते म्हणून आम्ही आता इकडे येलो. पण बघा केवढं मोठं प्लॉट होता, तो पूर्ण बंदच हा. ह्यो बघा, ह्यो पॉईंट, याच्यात सगळे कोळंबी सोडले, कोळंबी पिल्ला ते नंतर मोठी करतात. बघा कसं काय चालू आता. बघा केवढे मोठे आहेत ते. कोळंबीसाठी खाणं आहे हा. हो.
लहान
हो. इथं दोन मोठे प्लॉट आहेत. कोळंबी काय दिसणार नाही, भरपूर पाणी आहे. इकडे कोण माणूस दिसत नाही, ते विचारलं असतं सगळी माहिती काय कसं असतं आता, पण इकडे पण कोण दिसत नाही हा.
ह्यो पण इकडे याच्यातलं पाणी थोडा कमी झाला. शेवाळे वगैरे भरले, शेंगा दिसतात त्या बघा याच्यात कोळंबी. नाही दिसत रे, दिसत नाही.
हा. रे.
नाही दिसत नाही. बघ केवढे मोठे प्लॉट आहेत ते, दोनच आहेत पण मोठे आहेत. ते आम्ही लावतो असे वाघोटण तरीवरती फेरफटका मारसाठी, पण आमका तिथं पॉईंट दिसले कोळंबीचे चिंगळांचे, ते बुक गेला होता. परंतु जाणारचा जो पॉईंट होता ना तिथं काहीच नव्हता, तो बंद होतो. म्हणून आम्ही आग्रडीतल्या पॉईंटवरती गेलो. तिथं चालू होते पण तिथं माहिती वगैरे विचारू कोण माणूस नव्हता, त्याच्यामुळं त्या आमका जास्त माहिती भेटली नाही. जेवढा व्हिडिओत भेटला बघू भेटला तेवढा व्हिडिओ दाखवतो तुमका. जर व्हिडिओ तुमका आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनल नसेल चॅनल सबस्क्राईब करून विसरू नका. धन्यवाद.